पुणे नाशिक महामार्गावर आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने धावणाऱ्या आयशर टेम्पोने प्रवासी गाडीला पाठीमागून जोराची धडक दिली. यातील प्रवासी गाडी रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ST बसवर जाऊन धडकली. या भीषण अपघातात 9 जणांचा जागीच मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये 4 महिला, 4 पुरुष आणि एका बाळाचा समावेश आहे, तर 3 जण गंभीर जखमी झालेत. नाशिकहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे नाशिक महामार्गावर नारायणगावजवळ हा भीषण अपघात झाला. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नाशिकहून पुण्याच्या दिशेने जाणारी ST bus brake fail झाल्यामुळे रस्त्याच्या कडेला थांबली होती. त्याच मार्गाने प्रवासी वाहतूक करणारी खासगी गाडी येत होती. या गाडीच्या मागे असणाऱ्या आयशर टेम्पोने या प्रवासी गाडीला पाठीमागून जोरात धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की प्रवासी गाडी एखाद्या चेंडूसारखी उडाली आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या ST बसवर जाऊन आदळली. खासगी प्रवासी गाडीत 13 प्रवासी होते. त्यातील 9 जण जागीच मृत्युमुखी पडले, तर इतर प्रवासी गंभीर जखमी झाले.
घटना ही नारायणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाशिक पुणे हायवे आहे, तिथे मुक्ताई हॉटेल आहे. त्या मुक्ताई हॉटेलच्या त्यासमोर एक 9:45च्या सुमारास अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 3 वाहनं आहेत. एक महाबळेश्वर आणि महाबळेश्वरला जाणारी नाशिक महाबळेश्वर बस आहे, ती ब्रेकडाऊन होती, ती रस्त्याच्या कडेला पांढऱ्या पट्ट्याच्या खाली उभी होती. परंतु नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा मॅक्स गाडी जी आहे, जी ओमनी टाईप गाडी आहे, त्याच्यामध्ये हे पॅसेंजर बसलेले होते आणि हे मार्केट यार्डकडे चाललेले होते. तर मागून म्हणजे नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे जाणारा जो आयशर टेम्पो आहे, हरियाणा पासिंगचा आहे, त्यांनी त्या मॅक्स गाडीला मागून धडक जोरात मारल्यामुळे ती गाडी पुढच्या उभ्या असलेल्या बसच्या मागच्या बाजूस धडक तिची लागली आणि त्या धडकेमध्ये जाग्यावरती 9 लोकांची मयत झालेले आहेत. ते सरकारी दवाखान्यामध्ये PMसाठी आम्ही रवाना केलेले आहेत. उर्वरित 7 लोक जे आहेत ते मॅक्स हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. परंतु जो काही हरियाणाचे जो टेम्पो आहे तो ड्रायव्हर पळून गेलेला आहे. ती गाडी मिळालेली आहे, ती पोलीस स्टेशनच्या ताब्यात ठेवलेली आहे. त्याच्या मालकाचा तपास करत आहोत आम्ही.
आता नातेवाईक किती आहे तिथे, एकूण मृत किती आहेत आणि काय
मृत 9 लोक आहेत, त्याच्यामध्ये 4 महिला आहेत, 4 पुरुष आहेत, एकूण 8 झाले आणि एक 5 वर्षाचा मुलगा आहे. आता त्यांचे नातेवाईक भरपूर आलेले आहेत, तिथे गर्दी आहे, मैताची ओळख पटलेली आहे, इंक्वेस्ट पंचनाम्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर मग वारसांकडे त्या बॉड्या हँडओव्हर करण्यात येत आहे.
ही अवैध वाहतूक करणारी गाडी होती, या संदर्भात काय आपण चौकशी?
अवैध वाहतूक करणारी जी गाडी आहे, ॲक्च्युली या गाडीला 6 लोकांची पासिंग आहे, परंतु हा जो काही चालक त्याच्यामध्ये मयत आहे, हे भाजी शेतकरी वर्गातील लोक आहेत. काही कॉलेजचा एक मुलगा पण त्याच्यामध्ये आहे, एक 24 वर्षाचा मुलगा आहे, कॉलेजमध्ये शिकणारा आहे. तर याच्यामध्ये जसं हात करेल तसं तो गाडी थांबवून पॅसेंजर घेत असतो. परंतु या अगोदर सुद्धा आम्ही पोलीस प्रशासनाच्या कामकाजा दरम्यान म्हणजे ट्रॅफिकच्या आम्ही कारवाया केसेस केलेल्या आहेत. 66 192 मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे भरपूर केसेस केलेले आहेत. तरीसुद्धा नागरिकांनी ज्या गाडीला पासिंग असेल, 6 लोकांची कॅपॅसिटी आहे, अशाच कॅपॅसिटीमध्ये बसलं पाहिजे. परंतु नागरिक लवकर जायची घाई करतात, हात करतात आणि गाड्यांमध्ये बसतात आणि मग अशा वेळेस ॲक्सिडेंटमध्ये दुर्दैवी अपघाती मृत्यू होतात.
हे जे मृत आहेत किंवा जखमी आहेत ते कोणत्या भागातले आहेत? काही लोकेशन कळलंय का?
हे नारायणगावच्या आजूबाजूच्या परिसरामधलेच आहेत, आळेफाट्याच्या परिसरामध्ये त्यांचे पत्ते वगैरे मिळालेले आहेत आणि ते महाराष्ट्रीयन आहेत.
जखमी जे आहेत ते म्हणजे अत्यवस्थ आहेत की व्यवस्थित आहेत? काही माहिती प्राथमिक जखमीची प्राथमिक माहिती?
जखमीचे काय उपचार चालू आहेत, ICU मध्ये आहेत. पोलिसांना तिथं बॅन केलेलं आहे डॉक्टरांनी, त्यामुळे मला जखमीची जास्त माहिती देता येणार नाही.